नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, मागील काही आठवड्यांपासून बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री होणार अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू होते, कारण आता घरामधील बरेच सदस्य हे घराबाहेर पडलेले आहेत. मागच्या आठवड्यात इरिना देखील घराबाहेर पडल्याने आता घरात जागा रिकामी झाली आहे. त्यामुळे या आठवड्यात घरात एक वाईल्ड कार्ड एंट्री होणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. अशातच वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी एका कलाकाराच्या नावाची चर्चा सुरू आहे. ते नाव म्हणजे प्रसिद्ध कोरिओग्राफर वैभव घुगे आहे. हा मित्रांनो, प्रसिद्ध डान्सर आणि कोरिओग्राफर वैभव घुगे हा बिग बॉसच्या घरात जाणार असल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामागचं कारण म्हणजे वैभव हा त्याच्या सोशल मीडियावर बिग बॉसचे अनेक प्रोमो सध्या शेअर करत आहे व त्याच्या प्रतिक्रिया देताना दिसत आहे. याशिवाय तो बिग बॉसच्या घरातील सूरज चव्हाणला देखील सपोर्ट करताना दिसत आहे आणि याचमुळे वैभव हा आता बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेणार असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. त्यामुळे उद्याच्या भागात वैभव हा वाईल्ड कार्ड एंट्रीने घरात जाताना दिसतो की नाही हे पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक झाले आहेत.